शिरपूर तालुक्यातील रोहिणी शिवारातील जंगलात पुरून ठेवलेला सत्तर लाख सत्तर हजार रुपये किमतीचा गांजा शिरपूर तालुका पोलीस पथकाने जप्त केला. या प्रकरणात दोन जणांना अटक करण्यात आली. शिरपूर तालुक्यातील लाकडे हनुमान परिसरातील रोहिणी शिवारात गांजाचा साठा ठेवण्यात आल्याची गुप्त बातमी पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळाली. त्यानुसार त्यांनी ही माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना दिली. त्यानंतर आवश्यक त्या कायदेशीर कारवाई केल्यानंतर छाप्याचे नियोजन करण्यात आले. रोहिणी शिवारातील जंगलामध्ये भाईदास जगतसिंग पावरा याने खड्डा खोदून त्यामध्ये मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणारा प्रतिबंधित गांजा अंमली पदार्थ लपवून ठेवला. तेथे त्याचा साथीदार बाटा अमरसिंग पावरा, राहणार रोहिणी, तालुका शिरपूर हा रखवाली करीत होता. अशी बातमी मिळाल्यावरून छापा कारवाईचे नियोजन करण्यात आले. यानंतर सरकारी, खाजगी चारचाकी, दुचाकी वाहनाने सुळेगावातून लाकड्या हनुमान मार्गे रोडने पोलीस पथक घटनास्थळी पोहोचले. सदर ठिकाणावरून दोन इसम पोलीस आल्याचे पाहून पळू लागले, तेव्हा त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतले.